बरं, नमस्कार मित्रांनो. तर आज आपण बघणार आहोत एका पैसा छापण्याच्या मशिनीबद्दल, ज्या मशिनीद्वारे भारतातील जवळपास सर्वच राजकीय पार्ट्यांनी पुष्कळ पैसे छापले. पण आता कुठंतरी सुप्रीम कोर्टाने त्या मशिनीच्या विरोधात निर्णय देऊन ती मशीन बंद पाडली. तर त्या मशिनीला बोलतात इलेक्ट्रोलर बॉन्ड. आता ह्या इलेक्ट्रोलर बॉन्डद्वारे भारतातील जवळपास सर्वच राजकीय पक्षांनी तसे पैसे तर छापलेच, पण आता ह्या इलेक्ट्रोलर बॉन्ड बद्दल अनेक अफवा आणि प्रोपोगंडा पसरवले जात आहे. जसं की इलेक्ट्रोलर बॉन्डद्वारे पाकिस्तानच्या एका कंपनीने भारतीय जनता पार्टीला पैसे दिले. बीजेपीने ईडी व सीबीआयची धाक दाखवून कंपन्यांकडून पैसे उगाळलेत. काँग्रेस तर या इलेक्ट्रोलर बॉन्डला भारतातील सर्वात मोठा स्कॅम म्हणून संबोधतोय. तर आता याच्यात किती खरं आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहू. आता कोणतंही इलेक्शन जवळ आलं की इलेक्शनमध्ये ब्लॅक मनीचा उपयोग तर होणारच आणि भारतात होणाऱ्या लोकसभा इलेक्शनमध्ये तर गव्हर्नमेंटच्या नियमाद्वारे एमपी ला पंच्याण्णव लाख तर एम एल ला सत्तर लाख पर्यंतच खर्च करायची परवानगी आहे. पण हा आकडा कधी पाच पट ते पंधरा पट वाढतो हे लक्षातही येत नाही. मागील लोकसभा निवडणुकींचा आढावा घ्यायचा झाला तर मागच्या लोकसभेत सरासरी एका कॅन्डिडेटने जवळपास चाळीस कोटी रुपये इतका खर्च केला होता. आणि आता हा सर्व पैसा येणार कुठून? तर ब्लॅक मनी. आता इलेक्शनवर खर्च होणार हे ब्लॅक मनी कमी करण्याच्या हिशोबाने भारतीय जनता पार्टीने हे इलेक्ट्रोलर बॉन्ड इंट्रोड्यूस केले होते. कमीत कमी त्यांचं तर असंच म्हणणं आहे. आता अरुण जेटलीने दोन हजार अठरा एकोणीसच्या बजेटमध्ये हा इलेक्ट्रोलर बॉन्डचा कायदा पास केला. ह्या कायद्यानुसार कोणत्याही कंपनीला किंवा इंडिव्हिज्युअल व्यक्तीला जर एखाद्या राजकीय पार्टीला दान द्यायचा असेल, चंदा द्यायचा असेल, तर त्याला कोणतीही व कुठेही आपली आयडेंटिटी पब्लिश करायची गरज नाही. तो सरळ एसबीआय मध्ये जाऊन इलेक्ट्रोल बॉन्ड करू शकतो व त्या बॉन्ड केल्यानंतर त्याची माहिती गुपित राहते व तो ते बॉन्ड त्याच्या आवडत्या पार्टीला देऊ शकतो, जेणेकरून कोणत्या पार्टीने किती पैसे कोणत्या उद्योजकाकडून घेतले हे कोणाला समजणार नाही. मग याच्या मार्फत ब्लॅक मनी कसे वाचवतात, ब्लॅक मनी कसे रोखले जातात हे भारतीय जनता पार्टीलाच माहित. आणि मग दोन जानेवारी दोन हजार अठरा पासून हा इलेक्ट्रोल बॉन्डचा कायदा सुरू झाला, अंमलात येऊ लागला. आणि त्यानंतर जसजसे इलेक्ट्रोल बॉन्डद्वारे राजकीय पार्ट्यांना चंदा जाऊ लागला व त्याचे प्रमाण वाढू लागले, तसतसं सामान्य जनतेचंही लक्ष या इलेक्ट्रोल बॉन्डकडे आकर्षित होऊ लागलं. आणि त्याचबरोबर जनतेला दिसू लागल्या या इलेक्ट्रोल बॉन्डच्या प्रॉब्लेम्स प्रॉब्लेम्स जसे की त्या इलेक्ट्रोल बॉन्डमध्ये व्यक्तीची माहिती ही गुपित ठेवली जात होती, त्यामुळे याच्यामध्ये पारदर्शता नव्हती. कोणत्या राजकीय पक्षाला कोण किती पैसे देतं हे कधी कळतच नव्हतं. आता विपक्षी दलाचं हे म्हणणं होतं की बुवा ही सर्व माहिती भारतीय जनता पार्टीला तर समजते, कारण एसबीआयचा चीफ हा भारतीय जनता पार्टीचाच माणूस असतो, कारण लिडिंग गव्हर्नमेंटच ठरवतं की एसबीआयचा चीफ कोण होणार. त्यामुळे ही माहिती बीजेपी गव्हर्नमेंटला तर समजते, पण बाकीच्या पार्ट्यांना व जनतेला ही माहिती काही कळत नाही. आणि त्यानंतर ती आपल्या पॉवरचा उपयोग करून ईडी व एसबीआय ची रेड, सॉरी सीबीआय ची रेड पाडून त्या प्रत्येक कंपन्यांकडून पैसा उकळवते, ज्या कंपन्यांनी इतर अपक्ष व विरोधी पक्ष पार्ट्यांना पैसे दिले, चंदा दिला. त्यामुळे याच्या विरोधात इंडियन नॅशनल काँग्रेस व अजून दोन एनजीओने मिळून सुप्रीम कोर्टात अपील केली की एसबीआयने ह्या इलेक्ट्रोल बॉन्डचा डाटा पब्लिश करावा, जेणेकरून लक्षात येईल की कोणत्या राजकीय पार्टीला किती पैसे व कोणी दिले. त्यानंतर पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला सुप्रीम कोर्टाने या इलेक्ट्रोल बॉन्डला बेकायदेशीर असं ठरवून त्यांना सर्व डिटेल पब्लिश करायचे आदेश एसबीआय ला दिले. त्यानंतर सुप्रीम कोर्टाने एसबीआय ला आदेश दिला की येत्या सहा आठवड्यात सर्व डाटा हा इलेक्शन कमिशनरला देऊ करावा व इलेक्शन कमिशनरनी तो डाटा त्यांच्या वेबसाईटवर पब्लिश करावा. पण पहिल्यांदा तर त्यासाठी एसबीआयने सहा महिन्यांची मुदत मागितली, पण सुप्रीम कोर्टाने त्याला नकार दिल्यानंतर एसबीआयने तो डाटा इलेक्शन कमिशनला दिला व तो डाटा ह्याच महिन्यात पब्लिश करण्यात आला. पण बारा मार्च रोजी जो डाटा पब्लिश करण्यात आला एसबीआय द्वारे, त्या डाटामध्ये फक्त एवढं दिलं होतं की कोणत्या राजकीय पार्टीला किती पैसे भेटले व कोणत्या कंपन्यांनी किंवा कोणत्या व्यक्तीने किती रुपयाचे इलेक्टोरल बॉन्ड विकत घेतले. यामध्ये हे कुठेही दिलं गेलं नव्हतं की कोणत्या व्यक्तीने कोणत्या राजकीय पक्षाला किती पैसे दिले. त्यामुळे परत सुप्रीम कोर्टाने एसबीआय ला बजावले व प्रॉपर डाटा पब्लिश करण्याचे आदेश दिले व त्यानंतर एकवीस मार्च रोजी एसबीआयने परत डाटा पब्लिश केला, ज्याच्यामध्ये एक युनिक नंबरही पब्लिश केला गेला होता. त्या नंबरद्वारे लक्षात येत होती की कोणत्या व्यक्तीने कोणत्या राजकीय पक्षाला चंदा दिला व त्यानुसार बघायचं झालं तर सर्वात जास्त चंदा दिला गेलेला आहे भारतीय जनता पार्टीला. भारतीय जनता पक्षाला सहा हजार कोटींपेक्षा जास्त चंदा भेटलाय व त्यानंतर दोन नंबरला आहे ममता बॅनर्जीची पार्टी. दोन नंबर टीएमसी ला सोळाशे कोटी तर तीन नंबर काँग्रेसला चौदाशे कोटी एवढा चंदा भेटलाय व बाकीचे छोटे मोठे राजकीय पक्ष आहेत ज्यांनाही चंदा भेटला व त्यातले त्यात काही असेही राजकीय पक्ष आहे की ज्यांनी इलेक्टोरल बॉन्डद्वारे चंदा स्वीकारण्यास मनाई केली. तर आता कोणी कोणी इलेक्टोरल बॉन्ड विकत घेतले या इंडिव्हिज्युअल मध्ये काही मोठमोठे नावं आहेत, जसे की Grasim Industries, Megha Engineering, Piramal Group इत्यादी. आता यामध्ये कुठंच अडाणी व अंबानी सारखे नावं तर नाहीच आहेत, पण हा त्यांचे नातेवाईक मात्र आहेत. आता तसं बघायचं झालं तर जेव्हा हा सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला होता की डाटा पब्लिश करणे, तेव्हा अनेक बीजेपी विरोधक व काँग्रेस पक्षाचे लोक म्हणत होते की यानंतर अंबानी व अडाणीचा सर्व फ्रॉड उघडीस येईल, सगळा स्कॅम उघडीस येईल. पण तसं मात्र काही झालेलं दिसत नाही. त्यातली त्यात एक अफवा ही विपक्षाकडून जास्त सोशल मीडिया व व्हॉट्सअप ग्रुपवर व्हायरल होत होती, ती म्हणजे की दोन हजार एकोणीसच्या पुलवामा हमल्यानंतर एका पाकिस्तान बेस कंपनीने भारतीय जनता पक्षाच्या अकाउंटमध्ये इलेक्ट्रॉल बॉन्ड देऊन पैसे टाकले व याच्यात काहीतरी लिंक आहे, भारतीय जनता पक्षाची व पाकिस्तानची काहीतरी लिंक आहे, अशा अफवांना यामुळे बळ येऊ लागलं. पण त्याचं खरं पाहायचं झालं तर तर त्यानंतर स्वतः हब पॉवर कंपनीने ट्विट करत सांगितलं की ती एक इंडियन कंपनी आहे व सेमच नावाची हब पॉवर नावाचीच पाकिस्तानमध्ये ही एक कंपनी आहे, त्यामुळं हा कन्फ्युजन होत आहे, त्यामुळं ही एक अफवाच आहे असं तरी सध्या तरी निदर्शनात येते. आता याबरोबर अजून एक ही अफवा पसरली जात होती, ती म्हणजे की भारतीय जनता पार्टीने कंपन्यांना ईडी व सीबीआयची धाक दाखवून पैसे गोळा केले व बळजबरीने चंदा देण्यास मजबूर केले. तर यात किती सातत्य आहे हे पाहायचं झालं तर यात खरेपणा असल्याचं सध्या तरी जाणून येत आहे की कारण अनेक कंपन्या ज्यांनी इलेक्टोरल बॉन्ड विकत घेऊन भारतीय जनता पार्टीला चंदा दिला, त्यामध्ये त्यांच्या मालकावर व त्यांच्या प्रमोटर्सवर ईडी व सीबीआयचे केसेस चालू आहेत, ज्यामध्ये प्रामुख्याने नाव येत आहे दोन हजार चोवीस ला फ्युचर गेमिंगवर ईडीची रेड पडली, व्हेंचर फ्रूड या कंपनीवरही दोन हजार एकवीस ला रेड झाली, यशोदा हॉस्पिटल या कंपनीवरही ईडीची रेड पडली व त्यानंतर त्यांनी इलेक्ट्रोल बॉन्ड विकत घेतले. आणि विंदो फार्माचे डायरेक्टरला जेव्हा दोन हजार बावीस मध्ये ईडीने अटक केलं व त्यानंतर विंदो फार्मानेही भारतीय जनता पार्टीला इलेक्ट्रोल बॉन्ड विकत दिले. त्यामुळं ही अफवा नसून हे कुठेतरी सातत्य आहे असं सध्या तरी जाणून येत आहे. हा, पण तसं बघायचं झालं तर या सर्व कंपन्यांनी फक्त भारतीय जनता पार्टीलाच नाही तर काँग्रेस, टीएमसी, शिवसेना यांसारख्या पक्षालाही चंदे दिलेले आहेत. पण यात एक सर्वात मोठी अडचण ही आहे की अशा कंपन्यांनीही भारतीय जनता पार्टी किंवा इतर पक्षांना चंदे दिले ज्या सध्या लॉस मेकिंग आहे, त्यांचा धंदा लॉस मध्ये चाललेला आहे. किंवा काही काही कंपन्यांनी तर त्यांच्या प्रॉफिटच्या आठ पट ते नऊ पट पैसे हे चंद्याच्या रूपात राजकीय पक्षांना दिलेले आहेत. मग असे कोणत्या कंपन्या आहेत जे जेवढा प्रॉफिट कमीत नाही वर्षाला तेवढे पैसे एखाद्या राजकीय पक्षाला देतात व देतात, तर त्या मागचा त्यांचा हेतू काय हा प्रश्न मात्र गांभीर्याने उभा राहतोय. जसं की आता हे फ्युचर ग्रुप, याचा मागच्या चार वर्षाचा नेट प्रॉफिट हा फक्त दोनशे पंधरा कोटी आहे. मग असं असताना त्यांनी जवळपास एक हजार तीनशे कोटी रुपये इतके पैसे जवळपास सर्वच राजकीय पक्षांना दिलेत, प्रामुख्याने बीजेपीला दिलेत. मग आपल्या प्रॉफिटच्या एवढे दहा पट पैसे एखादी कंपनी एखाद्या राजकीय पक्षाला का देते हा प्रश्न मात्र खरोखर उभा राहतोयच आणि याच्यावर गांभीर्याने चिंतन करण्याची गरजही आहे. तसंच रिलायन्सशी निगडीत असलेली ही क्विक सप्लाय कंपनी, तिचा मागील चार वर्षाचा प्रॉफिट आहे फक्त एकशे दहा कोटी रुपये व तिने मागील चार वर्षात चारशे अडतीस कोटी रुपये इतके हे राजकीय पक्षाला चंद्याच्या रूपात दिलेले आहेत. तसंच आता भारती एअरटेल हे मागील चार वर्षात जवळपास पंच्याण्णव हजार करोड रुपये एवढा लॉस करते आणि तरीही भारती एअरटेलने एकशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये हे राजकीय पक्षांना दान केले. तर मग यामागचा हेतू काय? एकदम ऑनेस्टली बोलायचं झालं तर राजकीय पक्ष, सर्वच राजकीय पक्षांनी जवळपास इलेक्टोरल बॉन्डचा फायदा घेतलेला आहे. फक्त मोजके बोटा मोजण्या इतकेच राजकीय पक्ष आहेत ज्यांनी इलेक्टोरल बॉन्डचा पैसा स्वीकारण्यास नकार दिला. त्यामुळे हे एकमेकावर जरी बोटं दाखवत असले तर यांपैकी कोणी चांगलं आहे असं काही नाही. आणि त्यातली त्यात ईडी व सीबीआयचा धाक दाखवून बिझनेस कडून चंदा वसूल करणं हेही तितकंच चुकीचं आहे. पण याच्याबद्दल आपल्याला काय वाटतं हे आपणच कमेंटमध्ये सांगा. कोणता राजकीय पक्ष हा खरोखर चांगला आहे असं तुम्हाला वाटतंय ते कमेंटमध्ये एकदा कळवा व व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब.